लोणंदमधील रेल्वेच्या उड्डाण पुलाला नागरिकांचा विरोध. सर्व नागरिकांनी एकत्र येत मुख्याधिकारी नगराध्यक्षांना दिले निवेदन. लोणंदमधील पुणे सातारा रेल्वे मार्गावरील खंडाळा रोड शास्त्री चौक ते सईबाई हाऊसिंग सोसायटी असा होणाऱ्या संभाव्य उड्डाण पुलास येथील स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवला आहे. या पुलाऐवजी भुयारी मार्ग व्हावा अशी मागणी ही नागरिकातून होत आहे. संभाव्य उड्डाण पुलामुळे येथील स्थानिक नागरिकांचे व व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. याचबरोबर येथील व्यापाऱ्यांच्या इमारती व नागरिकांच्या घरांचेही नुकसान होण्याची शक्यता असल्याने भुयारी मार्ग व्हावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचे निवेदन मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड व नगराध्यक्ष सीमा खरात यांना देण्यात आले आहे. यावेळी उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, नगरसेविका रशिदा इनामदार, तृप्ती घाडगे, सुप्रिया शेळके, नगरसेवक गणीबाई कच्ची, शिवाजीराव शेळके, असगर इनामदार, गणेश शेळके, राहुल घाडगे, डॉक्टर दीपक गोरड, जावेद पटेल, अमोल ठोंबरे, महेंद्र यादव, मुस्तफा लोणंदवाला, शफीबाई मुलानी, उदय धामणकर, शकील इनामदार, वैभव ओरा, प्रशांत होरा, समीर इनामदार, राहुल शहा, संजय भांड, वसंत काका पेटकर, परेश होरा, आशिष होरा, तेजस क्षीरसागर, दीपक साळुंके, सिकंदर कच्ची आदी उपस्थित होते. मुक्तागिरी न्यूजसाठी राहिद सय्यद, लोणंद.
पद्धतीनं उंचावरून जातोय त्या पद्धतीनं इमारती काही जाणार आहेत. मग इमारती जाण्यापेक्षा त्याचा सर्व्हिस रोड होताना हा संपूर्णपणे फेसोफेस होणार आहे आणि पूर्णपणे त्या रस्त्याचे उद्योगधंदे, व्यवसाय दादा संपूर्णपणे संपून जाणार आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल आणि तिथल्या लोकांना कशा पद्धतीनं न्याय देता येईल, म्हणजे ॲक्विजिशन होणं, ठराव होणं, ह्या प्रोसिजर चालू राहतील. परंतु त्याच्यामध्ये आमच्या सर्वांनी विनंतीला बांधून, कारण शेवटी या सर्वांचे प्रतिनिधी म्हणूनच आपली नगरपंचायत आहे, सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष आपण सर्वजण आहात, तर त्याचा आमच्या सर्व त्या परिसरातील लोकांचा न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय नगराध्यक्ष, सर्व नगर उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि शिवसाहेबांना आमची विनंती आहे की आपण याच्यावर बसून व्यवस्थित अभ्यास करून ज्या पद्धतीने कमीत कमी लोकांना नुकसान होईल किंवा ज्या पद्धतीनं लोकांचं नुकसान न होता काही मार्ग त्यात काढता येते का बघून आपण त्या पद्धतीने न्याय द्यावा, एवढीच आपल्याला आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती आहे.